नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे उपवासाची बटाटा रस्सा भाजी. पूर्ण दिवसाचा उपवास असला की प्रश्नच पडतो की सकाळी काय खायचं आणि मग रात्री काय खायचं. कधी कधी सुटसुटीत काही थोडंसंच खावं वाटतं, तर अशा वेळेसाठी ही बटाटा रस्सा भाजी आहे. अगदी एक बाउल जरी खाल्लं तरी अगदी मनाला समाधान मिळतो आणि खाल्ल्याचंही आपल्याला समाधान असतो. तर चला पटकन सुरुवात करून घेते आहे. इथे तेल घेतलेलं आहे, त्याच्यात जिरं तडतडू द्यायचं आहे आणि एक हिरवी मिरची मी इथे टाकलेली आहे. हे बघा, असे छोटे छोटे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे बटाट्याचे. कच्चा बटाटा सोलून घ्यायचा आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. इथे एक लाल हिरवी मिरची टाकलेली आहे मी आणि लगेच इथे बटाट्याचे काप टाकून द्यायचे आहे आपल्याला. मिरची खूप खरपूस होऊ द्यायची नाहीये, थोडी झाली की लगेच बटाट्याचे काप आपले सगळे टाकून द्यायचे आहे. पटकन बनणारी ही भाजी आहे. बटाट्याचे काप आपण खूप बारीक बारीक चिरलेले आहे, त्यामुळे इथे जास्ती वेळ लागणार नाही शिजायला. झटपट बनणारी ही रेसिपी आहे, सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. बघा, व्यवस्थित परतून घेऊया आपण. तेलात आपण नुसत्याच मिरच्या असल्यामुळे तिखट तेलात घातलं नाही आहे. इथे काप टाकल्यानंतर इथे पहिले आपण मीठ घालून घेऊया आणि मग लगेच तिखट लाल मिरची ज्या हिशोबाने आपण खातो त्या हिशोबाने आपल्या अंदाजाने कमी जास्त असं लाल मिरची पावडर टाकून घ्या. दिवसभराच्या उपवासाला हे चालणारी भाजी आहे. साधी भगर केली त्यासोबत चालणारी ही भाजी आहे. साबुदाणा उसळ केला त्याच्यासोबत खाणारी ही भाजी आहे. अगदी कशासोबतही तुम्ही सोबत खाऊ शकता. दही टाकून केली आहे त्यामुळे तोंडाची चव बदलवणारी ही भाजी आहे. नेहमी नेहमी साबुदाणा खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. साबुदाण्याचे पदार्थ खाऊन पण आपल्याला थोडंसं अगदी बोर झालं की ही भाजी तुम्ही करून घेऊ शकता. हे बघा, मीठ टाकल्यामुळे बटाट्याला लगेच पाणी सुटलेलं आहे. व्यवस्थित परतवून घ्यायची आहे आणि थोडं एक गरम पाणी मी ठेवलेलं आहे साईडला, तर ते मी इथे गरम पाण्याचा वापर करून घेणार आहे. तुम्हाला जसा रस्सा हवा आहे त्या हिशोबाने इथे पाणी टाकून घ्यायचं आहे गरम करून. आणि मग आपण ताटली ठेवून ताटलीवर थोडंसं पाणी ठेवणार आहे आणि मग तेच आपण गरज वाटली तर टाकून घेऊ शकतो. इथे बघा, दाणेचा कूट घातलेला आहे मी इथे.
शेंगदाण्याचा कूट इथे घालायचा आहे. रस्सा थोडासा घट्ट येतो त्याच्याने आणि चव पण छान येते. ते बघा व्यवस्थित इथे व्यवस्थित परतवून घेतली आहे. इथे आता वाफेवर शिजवून घ्यायची आहे पाणी ठेवून, आणि वाटत असेल तर तेच पाणी आपण इथे घालू शकतो. बघा व्यवस्थित झालेले आहे बटाटे, पण 1-2 मिनिटं मी अजून उकळी घेणार आहे याची, आणि मग आपण दही टाकून घेऊ. साईडला मी दही घुसळून ठेवलेलं आहे आणि तेच दही आपण इथे घालणार आहोत. आता इथे मी आंबट दही वापरलेलं आहे. आमच्याकडे आंबट आवडतं त्या हिशोबाने मी इथे आंबटच दहीचा वापर केलेला आहे. भाजी शिजल्यानंतर दही टाकायचं आहे आणि दही टाकेपर्यंत आपल्याला एका हाताने घुसळत राहायचं आहे, भाजीला ढवळत राहायचं आहे. दही फाटायला नको म्हणून इथे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे उकळी येतपर्यंत. बघा एक साधारण अर्ध्या वाटीचा मी इथे वापर केलेला आहे, कारण मी आंबट दह्याचा इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे जसं आंबट खातात त्या हिशोबाने तुम्ही साधं दही पण वापरू शकता आणि आंबट दही पण वापरू शकता. बघा रस्सा थोडा पतलाच ठेवलेला आहे, म्हणजे जर हा रस्सा नुसती खाल्ली तरी पोटाला जड वाटत नाही आणि भगर आमटीसोबत वगैरे खाल्ली, भगर सोबत खाल्ली तरीही व्यवस्थित लागते. नुसतं खायसाठी सहसा आम्ही ही भाजी करतो आमच्याकडे, त्याच्यामुळे थोडा पतलाच रस्सा ठेवलेला असतो. बघा व्यवस्थित बटाटे झालेले आहे आणि मध्ये मध्ये दाण्याचा कूट खाताना लागतो, दाणे लागतात दाताखाली, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा ही पद्धत. पूर्ण दिवसाचा उपवास असेल तर या पद्धतीने ही भाजी पण एक छान छान लागणारा उपवासाचा पदार्थ आहे.